This is Channels Television's breaking news.
मध्यप्रदेशच्या सीमेवरचे मतदान केंद्र. जिल्हा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद यांची जिल्ह्यातील पहिल्या मतदान केंद्राला भेट. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद यांनी आदिवासी भागातील नागरिकांना शंभर टक्के मतदान करण्याचे केले आवाहन. रावेर मतदारसंघातील चोपडा मतदारसंघ हा दहा अनुक्रमांकाचा असून जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाने सुरू होणारे एक मोरचिडा या मतदान केंद्रात जिल्हाधिकारी यांनी भेट देऊन मतदान केंद्रातील किमान मूलभूत सुविधांचा आढावा घेतला. तसेच मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्याचे आवाहन केले. तसेच जिल्हा व राज्य सीमेवरील सतरासेन व उमरटी या स्थिर सर्वेक्षण पथकास भेट देऊन आढावा घेतला आणि आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच उमरटी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन आढावा घेतला. आज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या मतदान यंत्र तयार करणे या कामकाजाचा आढावा घेण्यास आले असताना त्यांनी स्ट्रॉंग रूम, कंट्रोल रूम व सिम्बॉल लोडिंग कामाची पाहणी केली व आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी Gajendra Patole, tehsildar Bhausaheb Thorat, B D O R O Wagh, Chopra ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर, अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदारसाठी विश्वास वाडे, प्रतिनिधी, चोपडा.
जिल्ह्याचे एक नंबर मतदार केंद्र आहे. म्हणजे पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये या मतदार केंद्र पहिला मतदार केंद्र आहे.
हो.
इथे वरती मध्य प्रदेश, या बाजूला धुळे, तर इथून जिल्ह्याच्या सुरुवात होतो मतदान केंद्र.
धुळे. हो.
माझी एक सर्वांना हे विनंती राहील की सर्वांनी शंभर टक्के मतदान करावं. म्हणजे म्हणजे फक्त केंद्र क्रमांक मध्ये एक नंबर नसावा की तुमच्या गावांनी शंभर टक्के मतदान केलं असं ओळख होणं पाहिजे आणि सर्वात जास्त मतदान या एक नंबर केंद्रात झालं असं ओळख होणं पाहिजे. लक्षात आलं? चलो, धन्यवाद.
मागे मी.